नमस्कार मैत्रिणींनो, मी आज व्हेज पुलाव करणार आहे. तर त्यासाठी मी इथे साहित्य घेतलेलं आहे. एक वाटी बासमती तांदूळ, आलं आणि मिरचीची पेस्ट, अद्रक हिरवी मिरचीची पेस्ट, बटाटे, 2 कांदे घेतलेत कापून उभे, मटारचे दाणे घेतलेत, गाजर, हे बीन्स, काजू, 8-10 काजू घेतलेत, खड्या हे चक्री फूल 2 घेतले, मसाला वेलची घेतली 2, लवंग घेतली 3, हिरवी विलायची घेतली मी 3 आणि हे मिरे घेतले 4, 1 इंच दालचिनी घेतली, जिरे घेतलेत आणि तेजपान घेतले 2. तांदूळ सुरुवातीला तांदूळ स्वच्छ पाण्याने मी धुवून घेते आणि भिजत नाही घालते, कारण की मी कुकरमध्ये करणार आहे ना. मी इथे तांदूळ स्वच्छ धुवून घेतले 2-3 पाण्याने. कुकर गॅसवर ठेवलं आहे, कुकर गरम झाले. आता त्यामध्ये मी साजूक तूप टाकते. तूप हे आपल्या अंदाजीनुसार टाकायचं. तर त्यामध्ये हे खडे मसाले घालूया. त्यामध्ये काजू टाकूया. काजू खडे मसाले चांगले परतून घ्यायचे तुपामध्ये. खडे मसाले परतले गेले, आता कांदा घालूया. हलका तपकिरी होईपर्यंत परतून घ्यायचा. आता त्यामध्ये हे कापलेले गाजर, बटाटे, हिरवे वाटाणे, सॉरी माझ्याकडनं ही हिरवी मिरची आणि अद्रकची पेस्ट राहून गेली, तर ती मी परतून घेते. आणि हे फ्रेंच बीन्स, आपण ह्या भाज्यांना 2 मिनिटं परतून घेऊ. आता त्यामध्ये हे धुतलेले तांदूळ घालते. आता त्यामध्ये किचन किंग मसाला घालते छोटा 1 चमचा. आता त्यामध्ये हे 1.5 वाटी पाणी घालूया. आता ह्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते.
आता कुकरचं झाकण लावते आणि गॅस मंद आचेवर करून 2 शिट्ट्या करून घेते. 2 शिट्ट्या झाल्या कुकरच्या, गॅस बंद करते. मला कुकरची वाफ गेली आहे. आता कुकरचं झाकण उघडूया आणि व्हेज पुलाव कसा झाला आहे बघूया. वाव, छान झालाय, खमंग सुवास येतोय छान. आता एका डिशमध्ये सर्विंग करते. इथे माझा व्हेज पुलाव डिश तयार झालेली आहे.